तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. तसे आमचे सगळे उमेदवार एटीएम सारखे, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे. पलूस येथील सभेत तटकरे यांच्या अनोख्या उपमेची चर्चा. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आयोजित जाहीर सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी एक अनोखी उपमा देत महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्याचे भावनिक आवाहन केलं. पलूस येथे झालेल्या या प्रचार सभेत बोलताना खासदार तटकरे म्हणाले, जसे बँकेमध्ये एटीएम असते तसे आमचे सगळे उमेदवार एटीएम सारखे आहेत. तुम्ही त्यांना रात्री बारा वाजता फोन करा, बारा वाजून एक मिनिटांनी ते तुमच्या सेवेसाठी सज्ज असतील. ही उपमा देऊन त्यांनी जनतेला आश्वासन दिलं की महायुतीचे उमेदवार हे जनसेवेसाठी चोवीस तास उपलब्ध राहणारे तत्पर आणि विश्वासू लोकप्रतिनिधी असतील. ही सभा महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपब्लिकन सेना लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे यांच्या व नगरसेवक पदाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निलेश येसुगडे, महायुतीचे समन्वयक क्रांतीचे संचालक दिगंबर पाटील, तसेच पोपटराव मोरे, प्रदीप कदम, हनुमंतराव कदम, राहुल चव्हाण, विजय पाटील, सुनील घोरपडे, नारायण निकम, विष्णुपंत सिसाळ यांनी आपल्या मनोगतातून महायुतीच्या विजयाचा ठाम निर्धार व्यक्त केला. या जाहीर सभेला माजी नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, पोपटराव नलवडे, शामराव धुमके, दिलीप येसुगडे, डॉक्टर उमेश पाटील, सयाजी घोरपडे, धोंडीराम अर्जुने, मालोजी माने, गजानन धुमके यांच्यासह सर्व उमेदवार, कार्यकर्ते, महिला भगिनी आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता, ज्यामुळे पलूसमधील निवडणुकीच्या वातावरणाला नवी ऊर्जा मिळाली आहे.
अशा अनेक प्रश्नांची उकल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी करायची. करण्याची बांधिलकी घेऊन ज्यावेळेला आपण उभे राहतो त्यावेळेला आज आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्नाताई आपण या ठिकाणी आहात. प्रभाग क्रमांक एक मधून दिलीपराव जाधव आणि प्रमिलाताई या ठिकाणी उभे आहेत. आहेत का दिलीपराव?
प्रभाग क्रमांक दोन मधून advocate Mahesh Patil L L B आहेत आणि बहिताताई वारे या ठिकाणी उभे आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधून ॲडव्होकेट वैभव कांबळे हे सुद्धा उच्च विद्याभूषित आहेत आणि सौभाग्यवती अंजलीताई जायकवडे या सुद्धा बी एस सी त्या ठिकाणी आहेत. प्रभाग क्रमांक चार मधून शरद सिसाळ हे बी ए आहेत आणि अनिताताई बुचडे या सुद्धा त्या ठिकाणी उभे आहेत. प्रभाग क्रमांक पाच मधून राजेंद्र वडार आणि स्नेहलताई लेंगरे ज्या बी ए इंग्लिशमधून आहेत त्या त्या ठिकाणी आपले आशीर्वाद मागण्यासाठी उभे आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून अनिल राजाराम भोरे आणि प्रभाग क्रमांक सहा ब मधून सौभाग्यवती सीमा माणी ज्या B S C M B आहे त्या आज उच्च विद्याभूषित फळी या ठिकाणी या ठिकाणी उभी राहिलेली आहे. प्रभाग क्रमांक सात मधून अंजलीताई मोरे आणि भगवंत उर्फ दिगंबर दादा पाटील हे त्या ठिकाणी उभे आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून धनाजी कुमार आणि दीपालीताई येसुगुडे ह्या आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधून जीवनराव मोरे आणि श्रीमती शुभंगाताई माणी ज्या बी ए आहेत त्या या ठिकाणी उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून धनंजयजी सूर्यवंशी आणि स्वातीताई चव्हाण ह्या या ठिकाणी उभ्या आहेत. हे सर्व उच्च विद्याभूषित नागरिक तुमच्या सर्वांची सेवा करण्यासाठी कटिबद्ध आहे. जशी बँकांच्या मध्ये रात्री बारा वाजता गेल्याच्या तर एटीएम असतं, तशी हे सगळे आमचे उमेदवार एटीएम सारखे रात्री बारा वाजता फोन करा, बारा वाजून एक मिनिटांनी तुमच्या सेवेसाठी सज्ज असतील असा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छित आहे.